जतमधील करजगी येथे 4 वर्षे वयाच्या बालिकेवर अतिप्रसंग करून केला खून. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. 6 फेब्रुवारी 2025 रोजी करंजगी, तालुका जत येथे अबक बालिका हरवलेबाबत उमदी पोलीस ठाण्यास माहिती मिळाली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस ठाणेकडील अंमलदार सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदर गावात गेल्यानंतर आरोपी इसम नामे पांडुरंग सोमन्ना कळळी, वय 45 वर्ष, राहणार करंजगी, तालुका जत, जिल्हा सांगली याचे वर्तन व हालचाल संशयित वाटल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे घराची झडती घेतली असता अबक मुलीचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने मृतदेह पोत्यात घालून आरोपीच्या राहत्या घरात पत्र्याच्या घरातील लोखंडी पेटीत ठेवलेला मिळून आला. संशयित आरोपीस अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तात्काळ प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांनी सदर घटनेबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवले. तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांना गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सूचना देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले. तसेच गावात शांतता कमिटीची बैठक घेऊन लोकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. सदर घटनास्थळाचा पंचनामा करून पीडित बालिकेचा मृतदेह शवच्छेदनासाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला होता. शवविच्छेदन झाल्यानंतर पीडित बालिकेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदर घटनेबाबत उमदी पोलीस ठाणेस गुर नंबर 26/2025 BNS कलम 103, 238 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
6 फेब्रुवारी 2025 रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा क्रमांक 26/25 हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे.
आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू. या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की कोणत्याही स्वरूपात पीडित मुलीचं नाव असेल, ओळख असेल, हे आपण बाहेर येऊ देऊ नये, प्रसारमाध्यमांमधून ते पाठवू नये. अल्पवयीन मुलगी आहे, त्या दृष्टिकोनातून आपण ती सर्व काळजी जबाबदारीने घ्यावी आणि नागरिकांनाही माझ्या या सूचना असतील की आपण असं कोणतंही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदा.